नमस्कार. संपत्ती ही अतिशय रिलेटिव्ह टर्म आहे आणि प्रत्येकाची संपत्ती, प्रत्येकाला जी गोष्ट संपत्ती असं वाटते ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असते. एखाद्या संसारी माणसाची संपत्ती ही त्याचं धनदौलत असते, पैसा, सोनं नाणं ही त्याची संप त्याच्यासाठी संपत्ती असते. एखादा शेतकरी असेल तर त्याची अवजारं ही त्याची शे संपत्ती असते. एखादा साधक असेल तर गुरुकृपा ही त्याची संपत्ती असते. तर जंगलातल्या प्राण्याची त्याचं व्यवस्थित सुंदर अशी इकोसिस्टीम असलेलं जंगल ही त्याच्यासाठी संपत्ती असते. एखादा पाळीव प्राणी असेल तर त्याच्यासाठी त्याच्या ओनरचं, त्याच्या मालकाचं किंवा त्याच्या आईबाबांचं प्रेम हे त्याच्यासाठी संपत्ती असते. त्यांनी दिलेलं एखादी छोटीशी ट्रीट ही त्याची संपत्ती असते. जंगलाची जी संपत्ती असते ही तुम्हाला इथे दिसते, ही खाली पडलेला हा जो पालापाचोळा आहे ही ह्या जंगलाची संपत्ती आहे. ह्याच्यामुळे हे जंगल अबाधित राहतं. काही मायक्रोसिस्टीम, इकोसिस्टीम जी तयार होते ती ह्या पालापाचोळ्यामुळे होते. पालापाचोळा, त्याच्यामध्ये काही पडलेल्या तुटलेल्या फांद्या ह्या ज्यावेळेला अशाच कुजतात त्यावेळेला हे जंगल अतिशय समृद्ध असं जंगल होतं. आणि संपत्तीची बहुतेक तीच व्याख्या असावी की कशाला तरी समृद्ध करणारी ही संपत्ती असते. हा पालापाचोळा हे जे बायोमास आहे हे जंगलाला समृद्ध करणारी संपत्ती आहे. संपत्ती आणि त्याच्यामुळे समृद्ध होणारं कोणीतरी ही जी जोडगोळी आहे ह्याची इंटरेस्टिंग उदाहरणं खूप आपल्या सगळ्यांच्या मनात असतील. तुम्हाला कोणाला जर सुचत असतील तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, आम्हाला वाचायला खूप आवडतील.